आता आपल्याला तुम्हाला सगळ्यांना नेट उपलब्ध व्हावं, हे गुगल आणि हे ते सगळं सोशल मीडिया वापरता यावं म्हणून अंबानीने ते काही जिओ आणलं कारण, बरोबर?
हो. हां. हो.
आणि मग त्यांनी काय सांगितलं की तुम्ही हँडसेट माझा भाड्यानं घ्या, तुम्ही काय विकत घ्यायची गरज नाही.
बर. हो, भाड्याने.
हा, भाड्यानं दिलं, त्यामुळे तुम्हाला बरं वाटलं, तुम्ही घेतलं सगळं ते.
छान वाटलं, हो.
आणि मग त्यामुळे काय केलं सरकारला त्यांनी काय सांगितलं की मी माझा हँडसेट जिओचा भाड्यानं दिलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर लागू असणारा 18% जीएसटी मी भरणार नाही, कारण इथं विक्रीच झालेलं नाही. म्हणजे 18% जीएसटीला चुना लावला कोणी?
बर.
अंबानीनं, बरोबर?
बर.
आता मला एक सांगा की आम्ही शेतकरी शेती करण्यासाठी ज्या ज्या वस्तू खरेदी करतो, मग ती प्लास्टिकचा कागद असेल, ठिबक सिंचन संच असेल, स्प्रिंकलर संच असेल, डिझेल असेल, पेट्रोल असेल, डिझेल पेट्रोल सरचार्ज सोडून द्या, रासायनिक खतं असतील,
हं. हं. हां. हां. हां.
सगळ्या वस्तूला आम्हाला बियाण्यावर जीएसटी भरावा लागतो. आम्हाला एखादा चांगल्या क्वालिटीचा परदेशी बनावटीचा ट्रॅक्टर आयात करायचा असेल तर त्याला 28% जीएसटी भरावा लागतो.
तर ते
हा सगळा आमच्या उत्पादन खर्चावर पडणार की नाही?
बरोबर.
आणि तुम्ही जर व्यापारी असाल तर तुम्ही जीएसटी भरला आणि तुम्ही माल विकला तर विकणाऱ्याकडून तुम्ही परत जीएसटी वसूल करणार आणि त्यातला तुम्हाला परतावा मिळणार. तुम्ही जर काय कारखानदार असाल, कच्चा माल खरेदी केला तर त्याच्यावर तुम्ही जीएसटी भरला, तुम्ही तुमचा एंड प्रॉडक्ट विकला त्याच्यावर जीएसटी वसूल करता, तुमचा जीएसटी परत मिळाला तुम्हाला.
पण शेतकऱ्यांना नाही. हां.
पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जीएसटी भरून विकत घ्यायच्या आणि आमच्या गव्हाला जीएसटी नाही, तांदळाला जीएसटी नाही, कशाला जीएसटी नाही, 100% जीएसटी आमच्यावर. हा अन्याय का
पण मग
सांगा ना? असं धोरणाच्या माध्यमातून तुम्ही आमचं मुंडकं दाबता.
मला एक प्रश्न आहे, अंबानींनी जर या गोष्टी भाड्याने तुम्हाला दिलं तर ते वर्क होईल का?
प्रश्न भाड्याचा नाही, भाड्यांचा आहे.
हां. <laughs>
या भाड्याने आम्हाला फसवलेलं आहे धोरणातनं, म्हणून आमचा लढा आहे.